तर नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI आणि आज एका महामानवाची जयंती आहे, ज्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून त्यांची पहिली शिवजयंती साजरा केली, असे महामानव म्हणजेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती आहे. तर जयंतीसाठी मी आज चाललेलो आहे फुलेवाड्यामध्ये तर जयंती साजरा करण्यासाठी. तर मी तर चाललेलो आहे, पण तुम्ही पण यावे तिथं जयंती साजरा करण्यासाठी. आणि इथं आता तुम्हाला म्हणजे कसं आहे, गावाकडले जे व्यक्ती आहेत, जे आमच्या इकडले गावाकडले माणसं आहेत, त्यांना जास्त करून माहीत नाही आहे की फुलेवाडा कुठं आहे. तर मी आता या ब्लॉगमध्ये टाकणार आहे फुलेवाडा कुठून कसं जायचं आहे, कोणत्या रस्त्याने जायचं आहे. हां, मी ह्याच्या आधीही ब्लॉग टाकलेला आहे फुलेवाड्याचा, पण आता ह्या वेळेस मी व्यवस्थित टाकेन, कारण की रस्ता कुठून कसं जातो हे जास्त करून आमच्या इकडल्या लोकांना माहीत नाही आहे. जे गावाकडे राहतात वगैरे, ते कधी आले तर त्यांना तिथं जायला भेटेल, बघायला भेटेल फुलेवाडा. तर चला मग जाऊया.
मी आहे सदाशिवपेठमध्ये. आता इथून हा रस्ता आहे, हा टिळक रोडला जातो इथून पुढे, आणि तिथून टिळक रोडला गेल्यानंतर डाव्या हाताला वळले की स्वारगेटला जातो. पण आपण आता ह्या पुढल्या चौकामधनं टर्न मारणार आहे लेफ्टला, आणि तिथून पुढे रस्ता आहे जायला. तर हे समोर पहा, माझा मित्र येत आहे तो विजूभाऊ, त्यासाठी मी इथं वेटला थांबलो होतो. फायनली विजूभाऊ आलेला आहे. आता विजूभाऊला मी घेऊन चाललेलो आहे फुलेवाड्याला, कारण की माझ्या सोबतीला कोण नव्हतं. मग विजूभाऊला मी कॉल केला आणि आपल्या एका कॉलवर म्हटलं विजूभाऊ लगेच येतो भाऊ, थांबा तिथं वाट बघत. तर भाऊनी मॅक्झिमम मला अर्धा तास झालं इथं थांबवले या रस्त्यात, नाही का? येस. आणि आता आम्ही इथून दोघं निघतोय फायनली, कारण की तिथं पण दुसरे मित्र वगैरे आलेत माझे, ते गाठ पडले तर भारीच आहे. पण ते
आबा चौक मध्ये जायचंय.
कुठे कुठे?
आबा चौक.
आबा चौक, अबका चौक, अबका चौक. हां, हो, सॉरी, इकडे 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 आप्पा बळवंत चौक म्हणा.
आप्पा बळवंत चौक.
हां, तसं म्हणा डायरेक्ट. अबक म्हणलं, आबा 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 का म्हणल्यावर समजून नाही. हो, तिथून गेलं ना राईट टर्न मारा लगेच. हो, टर्न घेऊन लगेच पुढे समोर गेले की राईट टर्न मारा. पुढे गेले, सरळ गेले ना सिग्नल लागेल तुम्हाला.
मॅपमध्ये फिरवतोय, मला ते वाटत नाही.
सरळ गेले ना खालून रमणबाग चौकात ना कुणाला पण विचार राईट, तुम्हाला सांगतात सगळे. ओके. त्यांना रस्ता माहीत नव्हता, त्यामुळे आम्ही रस्ता सांगत होतो. हां, आता आम्ही बोलतोय. आता आम्ही चाललेलो आहे फुलेवाड्याकडं. तर विजूभाऊला आता मोबाईल वगैरे सगळं धरायला लावणार आम्ही मस्तपैकी. आणि आपला माईक आता बंद पडलेला आहे, तर काय चार्जिंग झालं नाही का काय झालं नाही हे काय कळलं मला. तर जाऊया निघू विजूभाऊ. ओके, चल दादा. आता हे समोर पाहू शकता, हे बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि हा रोड खाली पूर्ण ABCला जातो, आप्पा बळवंत चौकात शनिवारवाड्याकडे. तर आता इथून आपण राईट टर्न मारणार आहे तिकडे जाण्यासाठी. आणि मंडईत रस्ता जातो.
तर हा आता मंडईला जाऊन मंडईतून परत आपण इकडे जाऊया फुलेवाड्याकडे. तर तिथला आतमधला रस्ता तुम्हाला दाखवतो. हा हे मंडई आहे, महात्मा फुले मंडई. तर आपण आता मंडईत आलेलो आहे आणि आता मंडईतनं आता आपण शॉर्टकटने जाणार आहे. तर हा तिथून रस्ता होता वरती जायला, पण आम्ही शॉर्टकट रस्त्याने आलो आहे. आता ह्या रस्त्याने असंच इकडून लेफ्ट घेऊन परत सरळ जाणार आहे. आणि आता आम्ही रस प्यायला थांबलो आहे, रस बीस पिऊन मग जाणार आहे इथून. ते पूर्ण आल्यानंतर हा आता स्वारगेटला रस्ता जातो आणि ह्या सिग्नलपासून तर गुरुवार पेठेच्या जवळ आलो आहे आपण आता. तर इथून आपण आता लेफ्टला जाणार आहे, सॉरी राईट झाला तर नाही, पण लेफ्टला जाणार आहे. हे चौकात. तर आता इथून आपण सरळ जाणार आहे ना ते सरदार कानोजी. माझ्याकडे आम्ही प्रवेशद्वारामधनं आतमध्ये आलेलो आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे फुलेवाड्यापाशी, जवळ आलेलो आहे फुलेवाड्याच्या, म्हणजे गंजपेठेमध्ये आलेलो आहे आम्ही आता. तर रस्ता कसा आहे तुम्हाला दाखवलेला आहे. हे प्रवेशद्वारामधनं आतमध्ये सरळ गेल्यानंतर लेफ्ट साईडला वळण होतं. तर फायनली आम्ही आतमध्ये आलेलो आहे आता इथं. आता जास्त वॉईस म्हणजे आवाज येणार नाही, कसं आहे इथं भरपूर असं साऊंड वगैरे आहेत मोठे मोठे, त्याच्यामुळं आणि भाषण आहे प्रत्येकाचं चालू. तर इकडं तुम्ही पाहू शकता हे न्यूजवाले आलेले आहेत आणि आमचा फोटो काय काढणार नाहीत, आपल्या न्यूजवाले काय नाहीत आमचे. तर आणि इथं पुस्तकं पण भरपूर विकायला आले आहेत. तुम्हाला गर्दी दाखवतो इकडं बघा.
या 2027ला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची 200वी जयंती आहे आणि अतिशय वेगळी आगळी वेगळी आणि इतिहासात नोंद होईल अशा पद्धतीची आपल्याला जयंती त्या ठिकाणी साजरी करायची आहे. मग ती साजरी करत असताना आमचा उपक्रम असेल काय, कशा पद्धतीने आम्ही करणार आहोत, ती सगळी आपल्याला माहिती.
तर आता आम्ही नाव नंबर टाकतो इथं, पण नाव नोंदवून घेतो.
आहे.
पुढच्या 2027
आतापर्यंत सकाळपासून साधारणतः 10,000 लोकांनी मिसळचा आनंद घेतलेला आहे.
त्यावेळेस आपण
धन्यवाद.
आपल्या जिभे
आणि खूप छान असं नियोजन केलेलं आहे यावर्षी, म्हणजे फुल मंडप वगैरे आणि म्हणजे उन्हामुळे वगैरे सावली केलेलं आहे इथं छान.
घेतोय, विनामूल्य घेतोय.
कारण की इकडे बुक स्टॉल वगैरे लागलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही.
आज समाजामध्ये कोणी कोणासाठी करायला तयार नाही. सगळी माणसं फक्त स्वतःचा विचार करत असतात, पण काही माणसं समाजासाठी झटत असतात. आणि त्याच पद्धतीनं वाढलेला आहे.
आणि तिथून समोर आतमध्ये गेले प्रवेशद्वार आणि इथून आतमध्ये जायला रस्ता आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की दिवसाचा जो सुवर्णकाळ आहे याच्यामध्ये आपलं सुद्धा नाव स्वराक्षराने घ्यावं या आहे.
समताभूमी आहे. चला तर मग आतमध्ये जाऊया आता. नंतर तुम्हाला समोर वाडा दिसेल, हे पहा महात्मा फुले वाडा. आणि वाड्यासमोरच महात्मा ज्योतिराव फुले यांचे, आणि तिथं आपण आता जाणार आहे दर्शनासाठी. वरती जाऊया आता. दर्शन घेऊन आता आतमध्ये चाललेलो आहे वाड्यामध्ये. तर वाड्यामधला परिसर तुम्हाला दाखवतो कसा आहे ते. तर आता आम्ही चाललेलो आहे वाड्यामध्ये, पाहू शकता तुम्ही वाडा. हे अशा प्रकारे वाडा आहे. आणि ह्याच्या आधी ब्लॉकमध्ये मी माहिती दिलेली आहे पूर्ण वाड्याची. ये ना इकडं. महात्मा फुले वाडा, फुले वाड्याविषयी माहिती आहे इथं. आतमध्ये आल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांचा फोटो आहे हे इथं. हे पाहू शकता तुम्ही,
तो लहुजी
लहुजी वस्तादांचा फोटो आहे इथं.
त्यांना शिकवणार आहे.
हां, लहुजी वस्तादांचा फोटो आहे. आणि इथं हे आहे ते हां, मृत्यूपत्र. हां, हे मृत्यूपत्र आहे ते.
बंधू भगिनींना कळकळीची विनंती, गुरुजी 10 ते 15 मिनिटामध्ये बाबाची गाडी या ठिकाणी आपल्याला बाबाचा आनंद घेता येणार आहे.
चला, हा, आतमध्ये आल्यानंतर असे
आणि मिसळ बनवलेली 10,000 किलोची मिसळ बनवलेली, तुम्ही अजिबात गडबड करू नका. तुम्हाला सर्वांना पोटभर मिसळ मिळणार आहे.
अशी पूर्ण माहिती आहे.
गर्दी चिरून गडबड गोंधळ करण्यापेक्षा थोडंसं थांबून शांतपणाने मिसळचा आनंद घेता येईल.
हा पूर्ण मोठा वाडा आहे, हॉल. आतमध्ये आलेला आहे तिथून वाड्यामधून तिकडून, म्हणजे हा पूर्ण वाडाच आहे, पण पडवी वगैरे तिकडे आहे पलीकडे. आणि तिथून आपण आतमध्ये आलेलो आहे आता स्वयंपाकघरामध्ये. हे स्वयंपाकघर आहे इथं.
चल चल रे. मग
इथं सगळं घडलेलं आहे.
हां.
हे बघ इथं.
हो सर.
सुधारणा.
हां.
दुष्काळात महात्मा फुले यांच्या इथं विवाह
विवाह पद्धत.
इथं बसलेले बाई.
म्हणजे पूर्ण ह्यांनी जे माहिती तर सांगितलेलं आहे नाही का तिथे प्रत्येक ह्याच्यामध्ये.
ड्यूक ऑफ कॅनॉटचा सत्कार.
इथं ना समोर. हे बघ, हे बाजारपेठ. मंडई आपण जिथून आलो. आणि आहे ते पडवी आहे. हे अंगण आहे आणि अंगणामध्ये विहीर आहे. हे पाहू शकता तुम्ही विहीर. तो आता प्रवेशद्वारमधून आतमध्ये आलो. नंतर आता आपण बाहेर आलेलो आहे. हे महात्मा फुले यांचे घर आहे. हा इथून पण रस्ता आहे, म्हणजे दार आहे इथून पण जायला आतमध्ये. महात्मा ज्योतिराव फुले बाहेर आल्यानंतर आहे इथं. महात्मा ज्योतिबा फुले यांची समाधी आहे इथं. तर हे समाधी आहे महात्मा ज्योतिराव फुले यांची.
पाहायला मिळते. खरं तर 28 नोव्हेंबर.
आता आम्ही पूर्ण वाडा फिरून आलेलो आहे आणि वाड्यामध्ये आम्ही म्हणजे माहिती तर ऑलरेडी मी पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितली होती. आज फक्त आम्ही एक साधा न्यूटमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी आलो होतो आम्ही. तर घेतलेला आहे पूर्ण आणि समाधी आहे इथं पाठीमागं. आणि आम्ही वाड्यामधून आता बाहेर निघलेलो आहे. आता आम्ही बाहेर जाणार आहे तिकडे. चल
लाखोंचा समुदाय या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे.
जाऊया ना. तर हा असा तुम्हाला बाहेरनं वाडा दाखवतो कसा दिसतोय ते. तर हे पाहू शकता तुम्ही, हा वाडा आहे पूर्ण. इकडल्या साईडने तुम्हाला दाखवतो मी. आणि इकडे बाजूला आता सगळे ABP वाले, न्यूजवाले बसलेले आहेत. मी दर्शन वगैरे घेऊन वाडा वगैरे पूर्ण बघून आता आम्ही बाहेर निघत आहोत इथून, कारण की आम्हाला आता पुस्तकं वगैरे आम्ही घेणार आहेत, जे चांगलं भेटेल ते, आणि नंतर मग घरी जाणार आहोत आम्ही रूमकडं आमच्या. तर निघूयात, खूप वेळ झालेला आहे आता. आणि आपला यूट्यूबचा व्लॉग मी इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आवाजाला काय बोलायचं आहे? नाही, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
सेल्फी घे ना.
घेतो, नक्कीच घेणार सेल्फी वगैरे. तर निघतो आम्ही, धन्यवाद.